रक्षाबंधनासाठी माहेरी आलेल्या बहिणीला सासरी सोडायला जाताना झालेल्या अपघातात भावाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. अक्षय मरकड असं अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो बहिणीला सोडण्यासाठी दुचाकीवरून निघाला होता, तेव्हा दुसऱ्या दुचाकीने समोरून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. सदर घटना शेवगाव तालुक्यातील घोटण इथे घडली आहे. अपघातामुळे मरकड कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तर मिरी गावात शोककळा पसरली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, पैठण तालुक्यातील सोलनापूर येथे सासरी राहत असलेली बहीण अश्विनी महेश खरात ही रक्षाबंधनानिमित्त आपल्या दोन भावांना राखी बांधण्यासाठी दोन दिवसांपूर्वी पाथर्डी तालुक्यातील मिरी ह्या आपल्या माहेरी आली होती. आपल्या बहिणीला पुन्हा सासरी सोडण्यासाठी तिचा लहान भाऊ अक्षय विजय मरकड हा हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीच्या मोटरसायकलवरून निघाला होता. शेवगाव तालुक्यातील घोटण येथे समोरून मोटरसायकलवरून आलेल्या मद्यपीने समोरासमोर जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झाला. सदर अपघातात अक्षय ह्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने मोठा रक्तस्राव झाला. त्याला स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी तात्काळ रुग्णवाहिकेतून शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले.